हे बघा कुकर त्या दारावर आलेलं घेतलेलं बघा गिफ्ट आपण हे चार हजारला. आणि हे लहान कुकर आहे बघा इकडं, इकडं लहान कुकर आहे. आणि इकडं हे शेगडी आहे इंडक्शन जेवण बनवायचं. आणि हा तवा आहे. चार हजारमध्ये हे सगळं गिफ्ट दिलेलं आहे बघा हे मस्तपैकी. हा याच्यावर ठेवायचं हे हे कुकर, हे पण चालतं याच्यावर इंडक्शनवर. मस्त आहे बघा असं कुकर आहे छानपैकी. हे बघा. चार हजारमध्ये हे ते विकायला आलेलं बघा दारावर. छान. हे लहान कुकर आहे मस्त आहे. आणि हा तवा हे बघा काढून दाखवतो. मस्तपैकी तवा पण आहे. विकायला आलेलं एक दादा त्यांच्याकडून घेतले बघा हे पण गिफ्ट. चार हजारमध्ये हे सगळं असं घेतलेलं आहे. ही शेगडी इथं आहे जेवण बनवायची.